नमस्कार मंडळी, स्टोरीटेल कट्ट्यावरती मी उर्मिला निंबाळकर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. महिनाभराचा किराणा आपण भरत असतो किंवा महिन्याभराचा हिशोब आपण करत असतो किंवा महिन्याचं मासिक सुद्धा येतं. महिन्यातले काही स्पेशल दिवसही असतात. त्याच पद्धतीनं महिन्याचं आधी प्लॅनिंग केल्यानंतर सगळं कसं सुरळीत आणि नीट चालतं. म्हणूनच महिन्याभराची पुस्तकं म्हणजे आपण काय काय ऐकणार आहोत, किती नॉलेज घेणार आहोत, किती नवीन नवीन गोष्टींचा खजिना आपल्यासाठी ओपन होणार आहे, खुला होणार आहे, हेही आज आपण जाणून घेऊयात. मंथली फेवरेट्स विथ स्टोरीटेल कट्टा आणि आपलेच नाही का आवडीचे माझे खास सुकीर्त गुमास्ते आणि प्रसाद मिरासदार.
नमस्कार.
हॅलो.
येस, या दोघांचं मी अजिबात एक्स्ट्रा काही स्वागत करणार नाही, कारण मागच्याही महिन्यात ते आलेले आणि हे दरवेळी येतात आणि रिकाम्या हाताने येतात. महिन्याभराचं आणि फेवरेट्स वगैरे असं करूनही तुम्ही साधारण फक्त नाही का म्हणजे माझ्या पॉडकास्टवर गप्पा मारण्यासाठी यायचं आणि खाऊ पिऊ काही घालायचं नाही, इथं येऊन स्वतःची एक बडबड आणि हे सगळं खपवायचं, पुढच्या वेळी हे चालणार नाहीये. मंथली फेवरेट डिसेंबर या वेळेला काहीतरी खाऊ मिळाल्याशिवाय पुढे आपण पॉडकास्टचं रेकॉर्डिंग.
आम्ही एवढं पुस्तकांचं खाऊ घेऊन येतो आहे तर तो <laughs>
नाही, आणि त्यात ती दीक्षित पाळते, त्यामुळे मग आपण कधी त्या पार्टीचा विचार <laughs> केला नाही कधी.
अच्छा, फारच म्हणजे नाही का तुम्ही माझा इतका विचार करताय तर आता मला तुमचेही विचार जाणून घ्यायला आवडेल.
मग किती विचार करतो राईट.
<laughs> येस, आता मागच्या वेळी आपण भेटलेलो आहोतच, त्याच्यामुळे इतकंच तुमचं स्वागत आणि एवढीच तुमची ओळख.
<laughs>
तरी सुद्धा खूप खूप बरी मी बरीच बरीच प्रामाणिकपणे आणि मान देऊन मी ओळख करून दिली, आता एवढीच.
खूप झालं, खूप झालं पण ते सुद्धा. हो हो.
हा, तर आता मित्रमैत्रिणींनो, श्रोते हो, हे माझे अगदी खास आणि जवळचे असल्यामुळे मी यांचा इतका छान ऑफिशियल अपमान करू शकते, पण डोंट वरी, ते अगदी आज आपल्याशी जे गप्पा मारणार आहेत, जो विषय आपल्याशी चर्चा करणार आहेत त्याच्यासाठी ते लायक आहेत, कारण की ते दोन्ही पब्लिशर्स आहेत स्टोरीटेल इंडियामध्ये आणि ते अप्रतिम पुस्तकं त्यांच्या हाताखालून जातात आणि रिलीज करत असतात.
हम्म.
म्हणूनच मी त्यांना आज माझ्या पॉडकास्टवरती आमंत्रण दिलेलं आहे नोव्हेंबरमध्ये स्टोरीटेलवरती काय काय येणार आहे हे जाणून घेण्यासाठी. तर माझा पहिलाच प्रश्न आहे, बाय the way, नोव्हेंबरमध्ये खास काय काय होणार आहे?
नोव्हेंबरमध्ये सगळ्यात महत्त्वाचं इंटरेस्टिंग म्हणजे नोव्हेंबरचा पहिला आठवडा तो खूपच छान जाणार आहे, कारण आठ नोव्हेंबरला पु ल देशपांडे यांची जन्मशताब्दी वर्षाची सांगता आहे.
बर, का बरं?
म्हणजे त्यांना
क्या बात.
वाव, क्या बात है.
आणि त्याच्यामुळे गेलं वर्षभर तर सगळीकडे सेलिब्रेशन होतच होतं.
चालूच होतं फेस्टिवल्स.
पुलंच्या चित्रपट आले, त्यांचे कार्यक्रम अनेक झाले, टी व्हीवरती वगैरे अनेक ठिकाणी पुलं हे सेलिब्रेट केले गेले.
हम्म.
त्याची जी सांगता होती, शेवटचा दिवस जो असणार आहे तो खास स्टोरीटेलच्या ऑडिओ बुक्स प्रकाशित करून होणार आहे आणि तेही पु ल देशपांडेंच्या घरी आणि त्यांच्या सर्व नातेवाईकांच्या सानिध्यामध्ये अतिशय इन्फॉर्मली स्वरूपामध्ये अशी आपली पुस्तकं ही स्टोरीटेलवरती रिलीज होणार आहेत आठ नोव्हेंबरला.
वाव, बर, क्या बात है. एक
आणि
Sample complete. Ready to continue?